नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आपण आज अत्यंत मौलिक विषय या ठिकाणी घेत आहोत आणि तमाम महाराष्ट्रातील बहुजन समाजाला मी सांगू इच्छितो की या महाराष्ट्रामध्ये वर्तमानातले देवेंद्र भाऊ फडणवीस मुख्यमंत्री आहेत. साथियो, त्यांचं गुण घेण्याची लायकी आपली असली पाहिजे. तुम्हाला माहित आहे, आज देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत आणि आपल्या पूर्वजांचं, लोकमान्य टिळकांचं पूर्ण स्वप्न करण्यासाठी गणेश मंदिरांना भेटण्यासाठी 11 कोटी रुपयांचं सँक्शन केलेले आहेत. साथियो, गणेश का उत्पत्ती करण्यात आली, गणेशांची निर्मिती का करण्यात आली, याकडे साध्या या शिक्षकांचं लक्ष नसेल तर या देशातील बहुजन समाजांच्या मुलांच्या विचारावर अंमल करण्याची गरज कशी पडणार आहे? साथियो, आज देवाभाऊने 11 कोटी गणेश उत्सवासाठी मान्य केलेत, पण गणेश उत्सव लोकमान्य टिळकांनी का आयोजित केलं याच्यासाठी माझ्या शिक्षकांनी बघण्याची गरज आहे. आज ज्योतिराव फुले यांचं सामाजिक चळवळीचं नष्ट करण्यासाठी गणेशची जी स्थापना करण्याचं काम लोकमान्य टिळकांनी केलं आणि माझे शिक्षक आज गलोन गली चंदा मागायला जातात, त्यांना शरम वाटली पाहिजे हरामखोरांना. आमच्या मुलांना गुलाम करण्याचं काम या महाराष्ट्रातील शिक्षक करत आहेत हरामखोर. SC, ST, ओबीसीच्या शिक्षकांनो, अबे तुमची लायकी नव्हती, तुमच्या बापानं घडवलेलं इतिहास नाही. तुम्ही नोकरीवर लागलेत आणि त्या बाबासाहेबाच्या संविधानाने एग्रीमेंट घेऊन साल्याहून लाखो रुपये कमवून राहिलेत आणि आज बहुजनांच्या चळवळीला मारणाऱ्या लोकांचं तुम्ही थाटामाटानं संरक्षण करण्यासाठी गलोन गली वर्गणी मागताय आणि आमच्या महापुरुषांसाठी देवा भाऊने एक रुपयाची तरतूद केलेली नाही. आज आम्ही ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुलेंना भारतरत्न मागण्यासाठी वारंवार निवेदन करून सुद्धा महाराष्ट्र शासनाने आतापर्यंत या केंद्र शासनाने घोषणा केली नाही. आणि हे नालायक मास्टर हरामखोर ज्या संविधानाने एक एक दीड दीड लाख रुपये पगार घेतात, हे लोक साले नालायक गलोन गली त्या गणपतीची चंदा मागायला जातात, भांडणे करतात. अशी अवस्था या शिक्षकांची आहे. अशा शिक्षकांनो, तुम्ही आमच्या विद्यार्थ्यांचा सत्यानाश करण्यासाठी तुम्ही आमच्या शाळेमध्ये येऊन शिकवताय का? तुम्ही नालायकानो आमच्या विद्यार्थ्यांची मानसिकता गुलाम करायसाठी पैदा झालेत का?
तुम्हाला एवढीच पूजा करायची असेल तर निवांत तुम्ही नोकरी सोडा आणि तुम्ही गावोगावी वर्गणी मागून चंदा करून मोठे मोठे कार्यक्रम स्थापन करा. आज तुम्ही शिक्षक, तुम्ही ज्या विद्यार्थ्यांना घडवता तेच तुमची नालायक प्रवृत्ती. आज तुम्ही ज्या विद्यार्थ्यांना तुम्ही उंचाच्या पटावर नेणार, त्यांना वैज्ञानिक दृष्टिकोन सांगून मोठ्या मोठ्या पदावर जाण्यासाठी काम करायसाठी तुमची नियुक्ती झाली आहे आणि तुम्ही नालायकांनो भांडण करता. आज तुम्ही ज्यासाठी भांडण करायला पाहिजे त्यासाठी भांडण करत नाही. असे असे शिक्षक बघितले मी की ज्यांना सामाजिक चळवळीमध्ये 50 रुपये वर्गणी द्यायची लायकी नाही आणि हरामखोरांनो, तुमच्या बहुजनांना नष्ट करण्यासाठी ज्याची स्थापना केली आहे त्यासाठी तुम्ही हजार हजार रुपये चंदा करता, गलोन गली भिडून वर्गणी जमा करता हरामखोरांनो. अरे जाऊ द्या, गावातील जे शेतकरी आहेत, जे अशिक्षित आहेत, ज्यांना कधी कळलंच नाही, एज्युकेशन कळलं नाही, कायदा कळला नाही, त्यांनी केलं तरी त्यांचं गुण नाही, त्यांचं दोष नाही, कारण ते अशिक्षित आहेत, त्यांना कळलंच नाही की व्यवस्था काय आहे. अरे तुम्ही शिकून डिग्र्या घेऊन मास्टर झालेत हरामखोरांनो, तुम्हाला एवढी माहित नाही? गाडगे महाराज म्हणतात, अरे ज्या मूर्तीला घेऊन पैशाने घेऊन आणतो आणि तिला मांडतो आणि तिच्या समोर आम्ही चंदा भीक मागतोय, काय अवस्था आहे? कधी गाडगे महाराज वाचले? हरामजाद्यानो, गावागावात चौका चौकात तुकड्याच्या आम्ही मोठं ठेवलेल्या आहेत, पण त्यांचे विचार आज निवडणुकीमध्ये नेते लोक तुम्हाला बिरसा मुंडाची फोटो देतात आणि मूर्ती मांडून देतात, पण नालायकांनो तुम्ही किती विचार घेतलेत? बिरसा मुंडा काय केलं, त्यानं समाजासाठी काय केलं, कधी वाचलेत? माझी आवर्जून SC ST OBCच्या शिक्षकांनो, मला तुमच्या पगारावर किंवा तुम्ही सुखी आहात, तुम्ही व्यवस्थित आहात, त्याच्यावर मला लाज नाही, नाज नाही रे. तुम्ही कमवा पैसे, मोठे मोठे बंगले बांधा, पण ज्या महापुरुषांनी तुमच्यासाठी आपली व्यथा दिली, आपलं आयुष्य दिलं, त्याचा तरी विचार करायला लागा. कधीतरी विचार करा की तुम्ही ज्या पदावर आहात, ज्या ठिकाणी 1-1 लाख रुपये तुम्ही घेता आणि 1-1 लाख रुपये घेऊन तुम्ही आपल्या बायकांना, लेकरांना चांगल्या ऐश आरामात जगवता, हे कुणामुळं? याचा इतिहास तुम्ही वाचलं पाहिजे. ही तळमळ आहे मला. आज तुम्ही इतिहास मागेचा बघाल तर तुमच्या आजोबा पंजोबांची काय हालत होती, तुमच्या आजोबा पंजोबांना काय सन्मान होतं. आज तुम्हाला सन्मान आहे, तुम्हाला लोक आदर्श ठेवतात, तुम्हाला शिक्षक गुरुजी म्हणून सन्मानानं बोलतात आणि तुम्ही तीच व्यवस्था मजबूत करण्यासाठी भांडणं करता. आणि जी व्यवस्था मजबूत करायची आहे तिसाठी तुमच्याजवळ 50 रुपये निघत नाही. साले हरामखोरानो, 50 रुपये निघत नाही. काय तुमची लायकी आहे? काय तुमच्या पोरांची भवितव्य आहे ते माहित आहे? तुम्ही कधी अभ्यास केले? कधी वाचले? काय गंभीर नाही. तुम्ही येता शिक्षकांनो, 10 ते 5 येऊन बस वापस जाता. कधी माझ्या शेतकरी बापाला सांगितलं की आमची काय अवस्था होती, आज काय होत आहे, आमच्यावर काय अन्याय होत आहे, त्या संदर्भात कधी सांगितलं? गावात गेले? फक्त तुम्हाला पगार वाढलं पाहिजे, तुमचं एग्रीमेंट वाढलं पाहिजे, बस यासाठी काम. असे असे शिक्षक बघितले की ज्यापासून आपल्याला काही उत्पत्ती नाही, काही फायदा नाही, त्यासाठी भांडणं करायला लागले. अरे नालायकोनो, आज सुधरा. उद्याची परिस्थिती एवढी गंभीर असणार आहे की तुम्हाला काय सांगावं मी सांगू शकणार नाही, अशी अवस्था तुमची येणार आहे. आज ज्या महिला चांगल्या साडी सुटबुटात आहे त्यांची काय अवस्था होती आधी कधी वाचले? नाहीच वाचले असेल तर बाबासाहेबाची क्रांती प्रतिक्रांती वाचून तर बघा, तुम्हाला कळेल की तुमची काय अवस्था होती. आज चांगले कपडे घालून राहिले, तुमच्या पैसा कमवून राहिले, पण त्या माणसांना ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले माहीत नाही. असे असे पण शिक्षक आहेत. आम्ही समाजात काम करतो आहोत, आम्हाला कळतंय की या देशाची अवस्था काय आहे, काय कुणाला दोष द्यायचं. देवाभाऊ मुख्यमंत्री आहेत महाराष्ट्राचे, चांगलं काम करतात, कारण त्यांना त्यांच्या पूर्वजांची त्यांना किंमत माहीत आहे, म्हणून ते 11 कोटी रुपये शासन करून घेतात. आणि तुमची काय लायकी आहे? तुमच्या सावित्रीबाईमुळे आज पोरगी शिकली, तिला महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासन आतापर्यंत 75 वर्षात भारतरत्न दिलेला नाही, तरी नालायकानो तुम्हाला लाज वाटत नाही रे, लाज वाटत नाही. आज कुणामुळे 1 लाख रुपये पगार घेता, कुणामुळे तुम्ही स्टेटसवर आहात, कोणाच्या सन्मानामुळे, हे कधी बघितलं? हे बघायला शिका. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला चॅलेंज असेल तर मला भेटा, तुम्हाला सांगतोय. अशिक्षित लोकांना सोडा, मला माहीत आहे या समाजाची वेदना, आमच्या समाजाच्या भावना मला माहीत आहे. मी चांगल्या चांगल्या बुजुर्गांसोबत जेव्हा बसतो तेव्हा त्यांची अवस्था ऐकून दुःख वाटते रे. तुम्ही शिकून सुद्धा ज्या लोकांनी तुमच्यासाठी लढले त्यासाठी कधी चंदा मागत नाही हरामखोरांनो तुम्ही, आणि ज्यापासून तुम्हाला काही फायदा नाही त्यासाठी भांडणं करता, त्यासाठी गलून गली घुमता. अबे तुमच्यामुळे आमच्या पोरांचा सत्यानाश होतो आहे, सत्यानाश.
यासाठी काम करा आणि आवर्जून माझ्या व्हिडिओ लक्षात घ्या आणि त्या शाळांमध्ये धोताड बंद करा. नालायकांनो, काय तुमची अवकात आहे? ही शाळा कुणामुळे मिळाली ह्याच्याकडे लक्ष द्या. तुमचा काम घरी ठेवा, सामाजिक कामात आणू नका. आणि तुम्ही मास्टर लोक थोडासा शुद्धीवर या, नाहीतर येणार काळ अत्यंत बिकट. तुम्ही बघा काय अवस्था आहे देशाची, काय होत आहे. यासाठी कधी परिवर्तनासाठी लढाई तुमची अवकात नाही. कधी लोकांना माहिती द्यायची नाही, चुकीच्या कामासाठी भांडणं करता हरामखोरांनो. वाह, बढिया काम आहे तुमचं, वाह वाह. आणि माझ्या व्हिडिओला आवर्जून बघा आणि तुम्ही सुधरा, नाहीतर येणार काळ भरपूर परिस्थिती खराब आहे. सोंग करून आणि हे करून काय अर्थ नाही. म्हणून माझी शिक्षक लोकांनो, <clears throat> तुम्ही व्यवस्थित व्हा आणि या समाजाच्या सामाजिक चळवळीसाठी संबोधित व्हा आणि काय अवस्था आहे त्याच्या मागचा इतिहास वाचून थोडंसं त्याच्यावर रिसर्च करा. बस एवढीच माझी विनंती आहे. धन्यवाद. जय भारत, जय संविधान, जय भीम.